आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपूर शहरातील कोल्हाटी समाजाच्या घरांचा प्रश्न मार्गी लावणार, निशिकांत भोसले पाटील यांचे वक्तव्य. इस्लामपूर नगरभूषण स्वर्गीय एम.डी. पवार साहेब यांनी शहरातील कोल्हाटी समाजाला कायम आश्रय दिला. 1938 पासून हा समाज शहरामधील मुख्य भाजीपाला मार्केट परिसरात वास्तव्यास आहे. या समाजाच्या जागेचा व घरांचा प्रश्न येणाऱ्या काही दिवसात कायमस्वरूपी सोडवण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निशिकांत भोसले पाटील दादा यांनी दिली आहे. आज इस्लामपूर शहरातील कोल्हाटी समाज बांधवांनी त्यांच्या रहिवाशी जागा व कायम बांधीव पक्क्या घरासंदर्भातील प्रश्नांसाठी निशिकांत भोसले पाटील यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ समाजप्रमुख वसंत जावळे, शंकर जावळे, विलास जावळे, भीमराव जावळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, शहरातील कोल्हाटी समाज बांधवांचे शहरातील विकासात मोलाचे योगदान आहे. शहरातील मार्केट कमिटी स्थापन व्हायच्या आधीपासून म्हणजे जवळपास 80 वर्षांहून अधिक काळ हे बांधव या शहरामध्ये राहत आहेत. अलीकडील काळात त्यांचे अनेक प्रश्न नव्याने निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकारणी करत आहेत. या समाज बांधवांचा कोणाला हक्क हिरावून घेऊन स्वार्थ साधू देणार नाही. त्यांचे पुनर्वसन करून त्या जागेवर कोणी आपल्या स्वप्नातील उद्योग उभा करत असेल तर ते स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही. समाज बांधवांच्या मागणीनुसार त्यांचे कोणत्याही परिस्थितीत पुनर्वसन होऊ देणार नाही. आहे त्या ठिकाणी त्यांना हक्काचे पक्के घर देण्यासाठी कटिबद्ध आहे. माझ्या व्यक्तिगत, राज्य व केंद्र सरकारच्या स्तरावर योग्य ती मदत करणार असून कोणत्याही समाज बांधवांनी घाबरून जाऊ नका. मी तुमचे हक्काचे घर होत नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर आहे, असा विश्वास शेवटी निशिकांत भोसले पाटील दादा यांनी दिला. यावेळी अनेक समाज बांधवांनी आपल्या व्यथा मांडल्या. मार्केट कमिटीच्या दालनात बैठक. यावेळी कोल्हाटी समाजातील बांधवांच्या व्यथा ऐकल्यानंतर त्या व्यथांचे गांभीर्य लक्षात घेऊन निशिकांत भोसले पाटील यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विजयकुमार जाधव यांना थेट दूरध्वनी करून कोल्हाटी समाज बांधवांना कोणत्याही परिस्थितीत त्रास होता कामा नाही, तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन यांच्याशी बोलून घ्या, गुरुवार किंवा शुक्रवारचा वेळ निश्चित करून मला सांगा, मी स्वतः कोल्हाटी समाज बांधवांच्या प्रश्नासाठी तुमच्या दालनात येणार आहे, असा संवाद साधला. यावेळी निशिकांत दादांच्या खंबीर व सकारात्मक भूमिकेमुळे कोल्हाटी समाज बांधवांना मोठा धीर आला. यावेळी माजी नगरसेवक भास्कर कदम, अशोकराव खोत, अजित पाटील, अक्षय पाटील, केशव जावळे, शंकर जावळे, पांडुरंग जावळे, श्रीपती लाखे, पांडुरंग लाखे, बाबुराव जावळे, कोंडीराम जावळे, चंद्रकांत जावळे, सुरेश जावळे, लहू जावळे, जयवंत जावळे, संदीप जावळे, निवास जावळे, राहुल जावळे, अजय जावळे, अरुण जावळे, मारुती लाखे, किरण लाखे, विकास जावळे, रवी जावळे आदींसह अन्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.